सध्या सुरू असलेल्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुकीसंदर्भात वंचित बहुजन आघाडी तालुक्यात सर्व पदाधिकाऱ्यांच्या <clears throat> किंवा कार्यकर्त्यांच्या इच्छेनुसार किंवा जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक ही ताकदीनं वंचित बहुजन आघाडी लढवली पाहिजे असे सगळ्या कार्यकर्त्यांच्या म्हणण्यानुसार आज आम्ही प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक आयोजित केली आणि बैठकीत सर्वानुमते आमचं असं ठरलं आहे की वंचित बहुजन आघाडी आगामी पंचायत समिती जिल्हा परिषद किंवा जी सध्या सुरू असलेली निवडणुका ह्या स्वबळावर ताकदीनं लढवण्याचं आम्ही सगळं सगळ्यांच्या जे आमच्या विचाराने आम्ही ठरवलेलं आहे.
जर एखाद्या पक्षानं म्हणजे आता इथं गट चालू झालेत सगळ्यांनी एकत्र.
नगर परिषदेच्या निवडणुकीत बघितले की ह्यावेळेस कोण नेता, कुठला नेता किंवा कुठला पक्ष कोणासोबत जाईल असं कोणाच्यात म्हणजे कोणच खात्रीने सांगू शकत नव्हतं. तशीच संभ्रमावस्था सध्या ह्या तिन्ही नेत्यांनी किंवा सगळ्यांनी आता सध्या पंचायत समिती जिल्हा परिषद निवडणुकीसंदर्भात हीच भूमिका जवळजवळ त्यांची आहे असं लक्षात येतं आहे. तर वंचित बहुजन आघाडीसोबत जर समविचारी पक्षानं जर आमच्याबरोबर चर्चा केली तर तसा प्रस्ताव आमच्याकडे आला तर आम्ही तो प्रस्ताव वरिष्ठांकडे पाठवू. वरिष्ठांनी त्याच्यावर जी काय आम्हाला निर्णय देईल त्या हिशोबाने आम्ही निवडणूक लढवू. शंभर टक्के पंचायत समितीच्या चौदा गणात आणि जिल्हा परिषदेच्या सात गणात असे एकवीस उमेदवार सध्या आमच्याकडे तयार आहेत आणि भाळवणी गटातसुद्धा एक जिल्हा परिषदसाठी आमच्याकडे एक उमेदवाराची मागणी वंचितकडनं आलेली आहे. त्या हिशोबाने आम्ही वरिष्ठांकडे मुलाखती देऊन सर्व उमेदवार आम्ही ताकदीनं त्यांना आम्ही मदत करू आणि निवडणूक लढवण्याचा जिंकण्याचा प्रयत्न करू. पुढारी किंवा नेत्यांना जनतेसाठी लढलं पाहिजे. सध्याची राजकीय सांगोल्याची नेत्यांची परिस्थिती बघितली तर जनतेचं कोणाला काही पडलेलं नाही असंच दिसतंय. सगळ्यांनी आपल्या स्वतःच्या घरातल्या उमेदवारासाठी प्रत्येकासोबत कालचं बोलणं आज नाही, आजचं बोलणं उद्या नाही, ह्या परिस्थितीत स्वतःच्या उमेदवारी बाहेर पाडण्यासाठी किंवा स्वतःच्या घरातील उमेदवार सुखरूप म्हणजे व्यवस्थितरित्या बिनविरोध किंवा त्यांना कसं सेफ्टी वातावरण होईल अशा हिशोबाने त्यांची सगळी रचना चालू आहे. त्याला वंचित बहुजन आघाडी हा डाव त्यांचा शंभर टक्के हाणून पाडेल. प्रत्येक गटात प्रत्येक गणात त्यांचा आमच्या आमचा उमेदवार त्यांच्या विरोधात राहील. अशा उमेदवारांना काय म्हणायचं मला, मी आता कुणाचं नाव घेता न घेता मागच्या पाच वर्षात म्हणजे ही पाच वर्ष गेली त्याच्या अगोदर जेवढं जिल्हा परिषद सदस्य असतील किंवा पंचायत समिती सदस्य असतील त्या गावातल्या लोकांची प्रतिक्रिया घ्या. ज्या ज्या गटातनं उमेदवारांना निवडणूक लढवली त्या गटातल्या उमेदवारा लोकांकडनं प्रतिक्रिया घ्या की त्या जिल्हा त्या पदाधिकारी की ती जिल्हा परिषद सदस्य ती पंचायत समिती सदस्य किती वेळा गावात आला, त्यांनी निवडणूक जिंकल्यानंतर किती कामं केली. अगोदर मिळवायसाठी कोण काय पण करतं, पण निवडणूक जिंकल्यानंतर जनतेच्या सहवासात प्रतिनिधी राहिला पाहिजे. पाच वर्ष भले आता नाही काय करू द्या, पण पाच वर्ष लोकांसाठी काम त्या प्रतिनिधीने केलं पाहिजे, ही आमची भूमिका आहे. वंचित बहु बहुजन आघाडीची जी भूमिका आहे की राजकारणात वंचित घटकाला न्याय मिळाला पाहिजे, ही आमची भूमिका म्हणजे पक्षाचीच आहे की गोरगरीब कष्टकरी व्यक्तीला उमेदवारी मिळाली पाहिजे आणि आम्ही तशी उमेदवारी या वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून तशा उमेदवार तयार केलेत की ज्यांना फक्त आयुष्यभर मतच टाकत बसणार होती लोकं, त्या लोकांना आम्ही ह्या सत्तेच्या प्रवाहात आणण्याचा शंभर टक्के आमचं विजन आहे. तसं आम्ही शंभर टक्के सर्वजण मिळून प्रयत्न करू.